नमस्कार, मी सूरज जयपाल जाधव, हवामान सेवा बाय सूरज या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. काल आपण जसं म्हटलं होतं त्या पद्धतीनं आज छत्रपती संभाजीनगरच्या काही भागात पाऊस झालेला आहे. कोकण किनारपट्टी आणि घाटमाथा हा पूर्णपणे खूप जोरदार पाऊस चालू आहे कालपासून. आज दिवसभर देखील मुंबई आसपास पूर्ण जोरदार स्वरूपात पाऊस झालेला आहे. त्याच्यानंतर तोच पाऊस पुढे येत पुण्याच्या भागात देखील संततधार, खूप मोठा नाही पण संततधार पाऊस हा सतत चालू आहे. त्याच्यामुळं या खूप मोठ्या प्रमाणात पावसाचं क्षेत्र वाढलेलं आहे. आत्ता आपण आज जर पाहिलं तर northern limit of monsoon ही रेषा पूर्णपणे महाराष्ट्राने व्यापलेली आहे. फक्त 5% किंवा नकळत थोडासा भाग फक्त मान्सूनने व्यापायचा राहिलेला आहे. मान्सूनची रेखा ही गुजरातमध्ये पण आलेली आहे. इकडं ओडिसा, छत्तीसगड, मध्य प्रदेशचा काही भाग याच्यात पण मान्सून दाखल झालेला आहे. आता राहिला विषय आपला मराठवाडा आणि अंतर्गत भागातला, तर उद्या कोकण किनारपट्टी आणि घाटमाथा हा पूर्ण जोरदार पाऊस आहे. त्याच्यानंतर फक्त इथं नाशिकचा काही भाग, नगरचा थोडासा भाग, पुणे या भागातच पाऊस होत राहील. त्याच्यानंतर अंतर्गत भागामध्ये मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र यामध्ये उद्या मोठ्या प्रमाणात कुठंच पावसाची शक्यता नाही. तुरळक ठिकाणी एखाद दुसऱ्या गावासाठी हलके थेंब होत राहतील. जसं आता उत्तर पश्चिम वारे वाहिलेत, आपण त्याला नैऋत्य मोसमी वारे म्हणूयात. ते वारे वाहत असताना ढग येतील पण ते वाऱ्यासोबत पुढे निघून जातील. जिथं होतील तिथे फक्त हलकेसे थेंब होतील. जास्त मोठ्या प्रमाणावर कुठल्याही पावसाची सध्या शक्यता नाही आज रात्री आणि उद्यासाठी. फक्त कोकण घाट आणि कोकण किनारपट्टी आणि घाटमाथा हा विषय सोडला तर. तर इकडं जर विदर्भामध्ये पाहिलं गेलं तर विदर्भामध्ये देखील कुठंच काही मोठ्या पावसाची शक्यता नाही. धन्यवाद.